वसई तालुक्यातील श्रीराम मंदिराला एकशे पन्नास वर्षाचा इतिहास, गावाचं अयोध्या नगरीशी कनेक्शन. अयोध्येत राम मंदिरासाठी गावातील तरुणांनी अटकही करून घेतली. हे गाव आहे मुंबई अहमदाबाद महामार्गाजवळील वसई तालुक्यातील पूर्व भागातील खानिवडे हे गाव. या गावात श्रीराम मंदिराला दीडशेहून अधिक वर्षाचा इतिहास लाभला आहे. जाणकारांच्या मते प्रभू श्रीराम मूर्तिरूपाने खानिवडे गावात आले. त्यानंतर छोट्याशा कौलारू मंदिरात त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असा इतिहास आहे. आज प्रभू श्रीराम, लक्ष्मण व माता सीता भव्य मंदिरात विराजमान झाले आहेत. या श्रीराम मंदिरात रविवार व सोमवार असे दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे. खानिवडे गावातून एकोणीसशे पंच्याऐंशी साली अयोध्येच्या मंदिरासाठी विधिवत पूजन करून एक वीट पाठवण्यात आली होती. एकोणीसशे एकोणनव्वद साली शिलापूजन तर गावातील अनेक युवकांनी कार सेवक म्हणून अयोध्येत दोनदा जाण्यासाठी प्रयत्न केले होते. मात्र अयोध्येत पोचता आले नसले तरी त्यावेळी केलेला प्रयत्न अभिमानास्पद होता. दोन हजार चार पाच या वर्षी दिल्लीतील रामलीला मैदानात अयोध्येत राम मंदिर व्हावे म्हणून गावातील अनेक युवकांनी दिल्लीत अटक करून घेतली होती. अशा प्रकारे गावकऱ्यांच्या हृदयात रामरायाचे कायम स्थान आहे. त्यामुळे खानिवडे गाव ते श्रीरामाची जन्मभूमी अयोध्या नगरी असा धार्मिक व श्रद्धेचा संबंध येथून अधोरेखित होत आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर सोहळ्यानिमित्ताने मंदिर विद्युत रोषणाईने लखलखलं असून घराघरात दीप लावून श्रीराम व हनुमंतांचे भगवे ध्वज, तोरणे व रांगोळ्या काढल्या जात आहेत. दिनांक एकवीस जानेवारी रोजी संध्याकाळी पूर्ण गाव परिसरात श्रीराम शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून दिनांक बावीस जानेवारी रोजी पहाटे अभंग स्नान, पाद्यपूजा, आरती, अभिषेक, सकाळी सात वाजता श्रीराम रक्षा स्तोत्र पठण, नऊ वाजता खानिवडे महिला भजनी मंडळाचे भजन आणि अकरा वाजल्यापासून प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कार्यक्रम मोठ्या स्क्रीनवर दाखवण्यात येणार आहे.
यानंतर तीर्थप्रसादाचे आयोजन करण्यात आलं आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणात रामनामाचा जप करीत पूर्वेकडील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या खानिवडे मंदिरात दोन दिवस दर्शनासाठी पंचक्रोशीतील भक्तगण मोठ्या संख्येने येणार आहेत. त्यामुळे खानिवडे गाव परिसर भक्तिमय वातावरणात नाहून निघणार आहे. MAJHA BHUMIPUTRA Mahesh Patil, Virar.